नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti तसेच इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करत असतो. तसेच टेलिग्रामला पोल देखील आपण अपलोड करत असतो, त्यासाठी टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनलचं नाव आहे बघा Lakshya sarkari nokari. प्रश्न पहिला आहे, रामसर अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला ही कोण ठरलेली आहे? ज्याचं नाव आहे पर्याय क जयश्री व्यंकटेशन. तर जयश्री व्यंकटेशन हे बघा रामसर अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा कोणास मिळालेला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न. संपूर्ण आयफा अवॉर्ड आपण इथे कव्हर करणार आहोत. तर आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा पर्याय क कार्तिक आर्यन, कार्तिक आर्यन याला मिळालेला आहे. आता कोणत्या चित्रपटासाठी? तर भूल भुलैया तीन, भूल भुलैया तीन या चित्रपटासाठी बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा कार्तिक आर्यनला मिळालेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणास मिळाला? तर नितांशी गोयल, नितांशी गोयलला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिळाला असून कोणत्या चित्रपटासाठी? तर लापता लेडीज, लापता लेडीज या चित्रपट चित्रपटासाठी बघा तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिळालेला आहे. जो काय आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीस आहे बघा, तर या सोहळ्यामध्ये सर्वात सर्वाधिक पुरस्कार हे कोणत्या चित्रपटाला मिळाले? तर लापता लेडीज या चित्रपटाला सर्वाधिक दहा पुरस्कार मिळालेले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. त्यामध्ये ला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री असेल, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक असेल, सर्वोत्कृष्ट चित्रपट असेल, असे वेगवेगळे जे काही क्षेत्र आहेत बघा, तर त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक दहा पुरस्कार हे त्या चित्रपटाला मिळालेले आहेत. दोन झाले, अभिनेत्री झाली, अभिनेता झाला. आता दिग्दर्शक पाहूया. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणास मिळाला? तर किरण राव यांना बघा लापता लेडीज या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार हा मिळाला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला? तर लापता लेडीज हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. हे झालं आयफा अवॉर्ड. जर आपण रिव्हिजन म्हणून ऑस्कर पाहिला बघा, सत्त्याण्णव ऑस्कर, तर या सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कारा सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता अनोरा. अनोराने बघा सर्वाधिक पुरस्कार जिंकलेला त्या चित्रपट सोहळ्यामध्ये. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली होती सत्त्याण्णव ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये मिकी मॅडिसन. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरले होते सीन बेकर आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला होता ऑड्रियन ब्रॉडीने. ऑड्रियन ब्रॉडीने हा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला होता. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. साहित्य अकादमीचा दोन हजार चोवीससाठीचा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ सुदर्शन आठवले. तर सुदर्शन आठवले यांचं बघा साहित्य अकादमीचा दोन हजार चोवीसचा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. तर नुकतंच बघा साहित्य अकादमी पुरस्कार मराठीसाठी कोणास पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? तर सुधीर रसाळ. सुधीर रसाळ यांना बघा यंदाचा साहित्य अकादमी पुरस्कार हा विंदांचे गद्यरूप, कशासाठी तर विंदांचे गद्यरूप यासाठी बघा यंदाचा साहित्य अकादमी पुरस्कार हा सुधीर रसाळ यांना बघा जाहीर झाला असून साहित्य अकादमी दोन हजार चोवीसचा मराठीसाठीचा अनुवाद पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? तर सुदर्शन आठवले. पुढचा चौथा प्रश्न आहे, जगातील सर्व देशांच्या राजधान्यांमध्ये सर्वात प्रदूषित राजधानी ही कोणती ठरलेली आहे? अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. पर्याय क आपल्या भारतातील दिल्ली ही जी काही आपल्या भारताची राजधानी आहे बघा, तर ती जगातील सर्व देशांच्या राजधान्यांमध्ये सर्वात प्रदूषित राजधानी ठरलेली आहे. जर आपण अगोदर ही जी काही यादी जाहीर केली आहे बघा ती आपण कोणी जाहीर केली आहे ते आपण पाहूया. तर ही यादी बघा Swiss air quality technology I Q R जागतिक एअर क्वालिटी रिपोर्ट दोन हजार चोवीसने बघा ही यादी जाहीर केली असून या जाहीर केलेल्या यादीनुसार बघा प्रदूषित देशांमध्ये जगातील सर्वात प्रदूषित देशांमध्ये भारताचा पाचवा क्रमांक लागतो. कितवा? पाचवा, लक्षात ठेवायचा आहे. या यादीमध्ये सर्वात प्रदूषित देशांच्या यादीमध्ये भारताचा पाचवा क्रमांक लागतो. जगातील सर्वात प्रदूषित किती शहरांमध्ये? तर जगातील सर्वात प्रदूषित वीस शहरांमध्ये भारतातील किती शहरांचा समावेश आहे? तर भारतातील बघा तेरा शहरांचा समावेश आहे. वीस सर्वात प्रदूषित शहरांमध्ये भारतातील तेरांचा तेरा शहरांचा समावेश आहे. यामध्ये आसाममधील बर्नीहाट, कोणते तर आसाममधील बर्नीहाट हे जे काही शहर आहे बघा तर हे सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे. कोणते? आसाममधील बर्नीहाट हे सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे. त्यानंतर चाड हा देश बघा सर्वात प्रदूषित शहरांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. कोणता? चाड हा देश प्रथम क्रमांकावर असून कमी प्रदूषण असणाऱ्या देशांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे बहामास. बहामास हा पहिल्या क्रमांकावर आहे, ज्या देशामध्ये बघा एकदम कमी प्रदूषण आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, सिप्रीच्या अहवालानुसार भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? तर नुकतंच सिप्री या संस्थेने बघा आपला अहवाल हा सादर केला असून भारत हा पर्याय क रशिया, भारत हा पर्याय क रशिया या देशाकडून बघा सर्वाधिक शस्त्रे हा आयात करतो. त्यानंतर सर्वाधिक शस्त्रे आयात करण्यामध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर युक्रेन. युक्रेन हा देश बघा सर्वाधिक शस्त्रे हा आयात करतो. भारत हा कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? तर बघा रशिया या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो. आयात करण्यामध्ये पहिल्या क्रमांकावर युक्रेन असून भारत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर सर्वाधिक शस्त्रे निर्यात कोणता देश करतो? तर अमेरिका. अमेरिका निर्यात आणि आयात हा युक्रेन. लक्षात ठेवायचं आहे, सर्वाधिक शस्त्रे आयात करतो युक्रेन आणि सर्वाधिक शस्त्रे निर्यात करतो अमेरिका. आयात करण्यामध्ये भारत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? तर रशिया या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे हा भारत आयात करत असतो. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, कोणत्या संतांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचे अनावरण करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड संत तुकाराम. तर संत तुकाराम या संतांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचे अनावरण हे नुकतंच करण्यात आलेले आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी सफाई आणि जी मैत्री योजना कोणत्या राज्यात लॉन्च केलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब गुजरात. गुजरात या राज्यामध्ये बघा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी सफाई आणि जी मैत्री योजना ही नुकतंच लॉन्च केलेली आहे, गुजरातमध्ये केलेली आहे. तर गुजरातचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल. गुजरातची राजधानी काय आहे? गांधीनगर. आणि आचार्य देवव्रत हे गुजरातचे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर पुढचा आठवा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कोणत्या ठिकाणी अडीचशे एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर अजित पवार यांनी आतापर्यंत किती वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे? तर अकरा वेळा मांडलेला आहे. अकरा वेळा अर्थसंकल्प मांडणारे ते कितवे अर्थमंत्री ठरलेले आहेत? तर बघा दुसरे अर्थमंत्री ठरलेले आहेत. सर्वाधिक अर्थसंकल्प हे शेषराव वानखेडे यांनी तेरा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतात अजित पवार.
शेषराव यांनी तेरा वेळा आणि अजित पवार यांनी अकरा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? तर अजित पवार हे असून केंद्रीय अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन यांनी बघा आठव्यांदा अर्थसंकल्प मांडलेला आहे. कितव्यांदा? तर आठव्यांदा. आता उत्तराकडे पाहूया. महाराष्ट्र राज्य अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कोणत्या ठिकाणी अडीचशे एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा करण्यात आली? तर पर्याय क नवी मुंबई या ठिकाणी बघा अडीचशे एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा ही नुकतंच करण्यात आलेली आहे. त्यानंतर पानिपत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्यांचा पुतळा बघा उभारण्यात येणार असून आग्रा या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा उभारण्यात येणार आहे. त्यानंतर नागपूर, तर नागपूर या ठिकाणी विणकरांसाठी अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे नागपूर या ठिकाणी. त्यानंतर संगमेश्वर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक हे संगमेश्वर या ठिकाणी बघा उभारण्यात येणार आहे. त्यानंतर गडचिरोलीला स्टील हब बनवणार असल्याचे देखील घोषणा करण्यात आलेली आहे. कोणत्या ठिकाणी? तर गडचिरोलीला स्टील हब बनवण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. जर आपण अर्थसंकल्प पाहिला तर याबद्दल सर्व माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. वरील चार पाच जे काही प्रश्न आहेत बघा त्या सर्व प्रश्नांची माहिती आपण टेलिग्रामवर टाकलेली आहे, तेथून तुम्ही ते पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. मित्र मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, याची भरपूर मित्रांना जी काही आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेली बघा तर त्याचा फायदा घेता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.